राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस अ, खूप स्पेशल आहे माझा, कारण आज आहे mahasanskruti mahotsav दोन हजार चोवीस आपल्या धाराशिवमध्ये. होय मित्रांनो, खूप अ, मजा येते. गेले चार दिवस झालं, तीन दिवस झालं, खूप मजा येते. एकोणतीस एक दोन तीन, आज तीन तारीख आहे. तर आज चला हवा येऊ द्याचा कार्यक्रम आहे. काल तर तुम्ही बघितलाच असेल मानसी नाईकचं जे काही आम्ही इन्स्टा स्टोरीज वगैरे ठेवल्या होत्या कोलॅब करून. तर आजचा जो व्हिडिओ असणार आहे असाच एकदम हसवणारा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला नरेट करून सांगणार आहे, अ, कारण स्टेजवरती जे साऊंड चालू होते तर त्याच्यामुळे मला कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो. मित्रांनो, एंट्रन्सच्या सुरुवातीलाच काही आपल्याला स्टॉल्स बघायला मिळतात. त्यातील सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारा म्हणजे या शस्त्रांचा हा प्रदर्शन भरवलेला स्टॉल. इथे काही प्रदर्शन लावलेलं आहे जे शिवकालीन आहे, पुरातन आहे. अ, चिलखत, कट्यार, तलवारी, तोफगोळे असे अनेक विविध वस्तूंचे प्रदर्शन इथे मांडलेले आहे. धन्यवाद. तर या ठिकाणी धाराशिव पोलीस अ, कार्यालयाच्या अंतर्गत तिथे एक स्टॉल लावलेला आहे, जनजागृती करण्यासाठी स्टॉल लावलेला आहे.
बरोबर.
चालेल सर, काय माहिती देऊ शकता तुम्ही अजून या स्टॉलबद्दल? म्हणजे का असं आपण पोलीस दलाचा स्टॉल बघत नाही शक्यतो, तर का लावण्याचा उद्देश काय होता?
बरोबर आहे. जनजागृती करणे, जनतेमध्ये जनजागृती करण्यासाठी.
ओके,
बॉम्बबद्दल आपल्या काय अफवा वगैरे असतात, तर आपण काय म्हणजे आपण काय जनतेने काय सहकार्य करावं त्यासाठी आपण स्टॉल लावतो.
मिसकन्सेप्शन लोकांपर. ओके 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 ते ठेवले, ते काय ठेवलंय तुम्ही?
हे सगळे आपल्या ही बॉम्ब तपासायच्या, बॉम्ब चेक करायच्या मशीन आहे, बॉम्ब शोधायचे.
ओके मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तर हे आपण शक्यतो मूव्हीजमध्येच बघतो, बाकी कुठे बघत नाही.
हा.
<laughs> आज प्रत्यक्ष बघायला भेटतंय.
ही हे मशीन आहे, याला D S M D, deep search metal detector म्हणतात त्याला.
डिटेक्टर, मेटल डिटेक्टर आहे.
मेटल डिटेक्टर आहे हे, जे एक मीटरपर्यंत म्हणजे सव्वा तीन फुटापर्यंत जमिनीमधलं मेटल हे शोधत आहे.
ओके ओके. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गव्हर्नमेंटचं वोकल फॉर लोकल हे जे कन्सेप्ट आहे, या कन्सेप्टला आधारून या ठिकाणी भरपूर साऱ्या बचत गटांचे स्टॉल्स लावलेले आहेत. सोबतच आता तुम्ही बघू शकता की आपल्या पर्यटन विभागातर्फे सुद्धा इथे, अ, काही बोर्ड लावण्यात आलेले आहे, माहिती देण्यात आलेली आहे. तर, अ, या माहितीमध्ये तेर, येरमाळा, तुळजापूर असे आपले जे पर्यटन स्थळे आहेत धाराशिवमधले, तर त्याबद्दल माहिती देण्यात आली. ज्यांना पर्यटन करायचा नाद आहे तर नक्कीच आप, अ, फिरा इथं. जसं तुम्हाला सांगितलं की ते बचत गटांचे स्टॉल आहेत, तर ते जे घरगुती जे काही बनवतात, हँडमेड बनवतात, तर त्यांचे ओरिजिनल स्टॉल आहेत, ना की कुठल्या एका मोठ्या रिटेल स्टोअरचे, लाईक मोठा ब्रँड आहे असं, असं काही नाही आहे इथं. तर जे घरगुती जे काही बनलं जातं तर तेच माल ह्यांनी विकायला ठेवलेला आहे इथं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला हे जे लोकल बिझनेस करणारे, अ, आहेत लोकं, तर, अ, यांच्याबद्दलच फक्त सांगणार आहे. आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये चला हवा येऊ द्या वगैरे बाकीचे जे काही माझे व्हिडिओ असतील ते व्हिडिओ असणार आहे. पण या व्हिडिओत फक्त इथे म्हणजे नेमकं मॅनेजमेंट कसं केलं आहे ह्यांनी हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे.
जर तुम्ही बघितलात तरी ते बघा, महिलाच काय अगदी लहान मुलांना सुद्धा वेड लावलंय त्यांच्या वस्तूंनी. इतके भारी भारी त्यांनी हँडमेड वस्तू बनवलेल्या आहेत.
क्या बात आहे. थोडं वरण घाला त्याच्यात.
हा, तूप घालू का थोडे?
तूप पण घाला, तूप घाला. क्या बात आहे, क्या जबरदस्त.
घ्या, गरम गरम आहे, खाऊन घ्या, घ्या.
हा, काय गावड्या थापायला आलात काय? पोलीस स्टेशन आहे बाई, इथं नीट वागायचं, नीट वागा.
मी काय केलं? हा, नीटच वाग.
वरण भात करायला तुमचं घर नाही हे. हा बोला, नाव काय तुमचं?
शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
तुमच्या अपेक्षा काय?
अपेक्षा म्हणजे बघा, दारात ती अशी उभी असली की लोकांच्या मान अशा खडकन वळल्या पाहिजे.
हा हा कशा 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 तुटल तुटल तुटल, मान तुटून खाली पडल.
खडकन खडकन. हा.
तुम्ही.
पळत पळत बाथरूम मध्ये गेलो, नळ सुरू केला, टुबुक्कून पोट्ट्याचा चेंडू पडला, टुबुक्कून पोट्ट पडलं, ढपकन बायको पडली.
हा,
तिघा असे वाचवले तर जीवा जीवाला मित्रा
म्हणजे नदीत बुडणारे तुझे बायको पोरग चेंडू तू नळातून बाहेर काढले.
नळातून काढले. पाण्याचा संबंध आहे ना. बरं ते जाऊ दे, तुझं काय चालू आहे?
बरोबर आहे.
होप तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये चला हवा हवा येऊ द्याची टीम, मी सारखं काय गडबडतोय मला माहीत नाही, बट त्या टीमचा व्हिडिओ असणार आहे, नक्की बघा.